फायनलमधून पाकिस्तान बाहेर, भारताने केला पाकिस्तानवर मोठा वार. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काल सुपर फोरमधील दुसरा सामना भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये खेळवला गेला. यामध्ये भारताने पाकिस्तानचा विजय केला. पाकिस्तानने प्रथम बॅटिंग करताना एकशे चौऱ्याहत्तर धावा उभ्या केल्या होत्या. त्या धावा भारताने एक ओव्हर्स राखून त्या धावा चेस केल्या. भारताकडून शुभमन गिल, अभिषेक शर्मा यांनी शानदार खेळी केली आणि भारताने पाकिस्तानला या आशियाकपमधून बाहेरचा रस्ता थोडक्यात दाखवलेला आहे. त्यांनी मोठा वार केलेला आहे. तर पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर सुपर फोरमधील पॉईंट टेबलमध्ये सध्या पहिल्या क्रमांकावरती आहे भारत. भारताने एक सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत आणि त्यांचे रन रेट सर्वात जास्त म्हणजे सर्वात चांगले आहे, झिरो पॉईंट सातशे एकोणनव्वद हे त्यांची नेट रन रेट आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे बांगलादेश. बांगलादेशनेही एक सामना जिंकला आहे, त्यांचाही एक सामना झाला आहे. त्यांनी श्रीलंकेचा पराभव केलेला आहे आणि त्यांची नेट रेट आहे झिरो पॉईंट एक एकशे एकवीस. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे श्रीलंका. श्रीलंकाने एका सामन्यामध्ये श्रीलंकेचा पराभव झालेला आहे. साखळी फेरीमध्ये श्रीलंकाने सर्व सामने जिंकले होते, परंतु सुपर फोरमध्ये त्यांचा बांगलादेशने पराभव केलेला आहे. तर त्यांना फायनलमध्ये जायचे असेल तर त्यांना श्रीलंकेला दोन्ही सामन्यापैकी त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत अजून, भारताविरुद्ध एक आणि पाकिस्तानविरुद्ध एक, तर त्यांना दोन सामने जिंकायचे आहेत. तर पाकिस्तान चौथ्या क्रमांकावरती आहे, म्हणजे पाकिस्तान लास्टला आहे. पाकिस्तानचे एक सामन्यापैकी एका सामन्यामध्ये पराभव झालेला आहे, त्यांचे रेट रेट मायनसमध्ये गेलेला आहे. तर पाकिस्तानला जर फायनलमध्ये जायचे असेल तर त्यांची श्रीलंका आणि बांगलादेश यांच्याविरुद्ध दोन सामने शिल्लक आहेत, ते दोन्ही सामने त्यांना जिंकायचे आहेत. भारताला फायनलमध्ये जाण्यासाठी फक्त एक सामना जिंकायचा आहे आणि बांगलादेशलाही श्रीलंका आणि बांगलादेशचे सामने आहेत आता पाकिस्तान आणि भारतासोबत, तर त्या दोन्हीपैकी एक सामना त्यांना जिंकायचा आहे. तर पाकिस्तानला दोन्हीपैकी दोन सामने जिंकायचे आहे, त्यामुळे पाकिस्तानसोबत कठीण आहे आणि पाकिस्तानची नेट रन रेट ही शान खूप गेलेली आहे, म्हणजे नेट रेट त्यांची मायनसमध्ये गेलेले आहे. तर इंडिया सध्या ग्रुपच्या टॉपमध्ये आहे, बांगलादेश दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि श्रीलंका तिसऱ्या आणि पाकिस्तान चौथ्या. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, फायनलमध्ये कोणते दोन संघ जातील, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.